कोबीची भाजी. पहा ना, किती सोपी रेसिपी असणार आहे याची. अगदी थोडकं साहित्य आणि त्यातून बनलेला चविष्ट असा पदार्थ. तर जे लोक नवीन शिकतायत स्वयंपाक, त्यांच्यासाठी तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ बघताय. मी आपल्या Kokani Thhat या चॅनलवरती असेच सोपे, कमी साहित्यात आणि अगदी घरोघरी बनणारे पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट अशी होणारी कोबीची पिवळी भाजी डाळ टाकून. त्यासाठी मी इथे कोबी घेतला आहे आणि बारीक चिरून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोबी उभा चिरायचा की चौकोनी तुकडे हवेत त्याप्रमाणे कोबी कापून घ्या. तर कोबीची भाजी ही तशा आपण कोबी कच्चा खात असल्यामुळे कितपत शिजला आहे, कमी शिजला आहे का किंवा कच्चा राहिला आहे का असले प्रश्न डोक्यात येत नाहीत. अगदी एखाद दुसऱ्या दणदणीत वाफेमध्ये कोबी व्यवस्थित शिजतो, त्याचा कुरकुरीतपणासुद्धा कायम राहतो आणि चवीलासुद्धा उत्कृष्ट लागतो. तर एक गड्ड्या कोबीसाठी मी इथे 2 मिरच्या घेतल्यात. आवडीप्रमाणे तिखटासाठी तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा. कांदासुद्धा तुम्हाला हवा तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता किंवा अजून देखील घालू शकता. पण कोथिंबीर आणि ओलं खोबरं is must. म्हणजे कोकणामधल्या कोबी, फरसबी या सगळ्या भाज्यांमध्ये ना ओलं खोबरं आणि कोथिंबीर हवीच. तर एकदा आपण परत साहित्य बघूया. बारीक चिरलेला कोबी, एक मध्यम आकाराचा कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली. इथे भिजवलेली डाळ घेतली, चणा डाळ. एक 2 ते 3 तास भिजवली तरी चालते. कढीपत्ता लागणार आहे, हळद, मोहरी, हवं असेल तर जिरं देखील टाकू शकता. इथं तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी तडतडवून घ्यायची आहे. तुम्हाला जिरं आवडत असेल तर जिरं टाकलं तरीसुद्धा चालेल. मोहरी तडतडली की त्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि अगदी चुरचुरीत अशी फोडणी बसवायची आहे. इथे कढीपत्ता आणि मिरची बऱ्यापैकी परतली गेली की त्यामध्ये आपण कांदा घालून परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा हलका गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये जी आपण डाळ भिजवलेली होती ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायची. त्याच्यामुळे डाळ व्यवस्थित शिजते आणि लवकर शिजते. इथे डाळ परतून झाली की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि थोडा वेळ परतून झाली की त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी घालून घ्यायचा.
तर कोबीसुद्धा इथे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे 1 ते 1.5 मिनिट. त्याच्यामुळे काय होतं की कोबीचा कुरकुरीतपणा व्यवस्थित राहतो आणि कोबी लवकर शिजलासुद्धा जातो. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे कोबी, जेणेकरून त्याला हळद वगैरे जे आपण टाकलं आहे ते व्यवस्थित लागेल. आता कोबी परतून झाला की थोडा तो आळतो. आता यावेळी आपण त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. तर कोबी शिजताना अजूनसुद्धा आळेल, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी कमीच ठेवावं. नंतर वाटल्यास आपण मीठ ॲड करू शकतो. आता कोबी परतून झाला की त्यावर एक घट्ट झाकण किंवा खोलगट ताटावर पाणी ठेवून वाफेवर कोबी शिजवून घ्यायचा आहे. एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता कोबी बऱ्यापैकी शिजत आलाय. इथे जर तुम्हाला भाजी कोरडी वाटत असेल तर एखाद दुसरा पाण्याचा हपका तुम्ही मारू शकता. आणि पाण्याचा हपका मारून झाला की परत झाकण ठेवून अजून एक वाफ काढायची त्याला. तर दुसरी वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे कोबी आपला व्यवस्थित शिजलेला आहे. भाजी एकदा परतून घेऊयात. तर कोबीची भाजी अति पाणी घालून किंवा पाणी सुटेल इथपर्यंत शिजवून नाही घ्यायची आपण. कोबीचा कुरकुरीतपणा थोडा राहिला पाहिजे. आता आपण बघू शकतो की या ठिकाणी आपले दाणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर आता त्यावर आपण थोडी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, पण त्याने चव खरंच खूप छान लागते. त्यामुळे एकदा ओलं खोबरं टाकून तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात होणारी मिरचीवरची डाळ टाकून केलेली कोबीची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.